नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप स्वागत करतो. आज आपण cyber crime याविषयी चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून cyber crime पोलीस स्टेशनकडे वेगवेगळ्या प्रकारे गुन्हे घडत असल्याची तक्रारी अर्ज येत आहे. आता त्यापैकीच आज आपण एक नवीन फंडा जो आहे, जो वापरला जातो, तो नेमकं काय आहे, त्या फंड्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. काही दिवसापूर्वीच वाहन ई चलन दंड ठोठावले आहे अशा प्रकारचे अनेक फसवणूक नागरिकांच्या झाल्या. त्याच अनुषंगाने किंवा त्याच प्रकारे आता एक नवीन cyber crime फसवणुकीचा फंड समोर आला आहे. त्यामध्ये जे महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आहे, ज्याला आपण एम एन जी एल ही जी कंपनी आहे, जी गॅस पुरवणारी कंपनी आहे, या कंपनीच्या चा गैरवापर करून किंवा या कंपनीच्या नावाने ग्राहकांना व्हॉट्सअपद्वारे तुमचे पैसे थकलेले आहे असा एक मेसेज प्राप्त होतो आणि तुम्ही त्याबाबत लवकरात लवकर जर तुम्ही दंड भरला नाही किंवा तुमची जी गॅसची जी दरमहा रक्कम आहे ती जर भरली नाही तर तुमचा गॅसचे जे कनेक्शन आहे हे रद्द करण्यात येईल, अशा प्रकारची एक भीती दाखवली जाते आणि नागरिकांना तो दंड भरण्यासाठी सांगितले जाते. आता यामध्ये ती लिंक पाठवली जाते आणि ते लिंकवरून त्यांना ते पैसे अदा करण्यासाठी सांगितले जातात. लिंक ओपन केल्यानंतर तो एक ॲप्स असतो, तो ॲप्स डाउनलोड केला करावा अशी त्यांची सूचना असते आणि सुरुवातीला ते सांगतात की पाच रुपये, दहा रुपये, शंभर रुपये अशी तुमची थकबाकी आहे ती तुम्ही भरावी आणि नंतर त्यांच्याकडून असे सांगितले जाते की तुमचे जे ट्रान्झॅक्शन झाले आहे ते रद्द झाले आहे, तुम्ही पुन्हा आमच्याकडे तुमचे सविस्तर बँक डिटेल, आधार कार्ड असेल हे तुम्ही आम्हाला पाठवा आणि त्याद्वारे तुमची फसवणूक केली जाते. आता यामध्ये गेल्या सहा महिन्यांपासून cyber crime पोलीस स्टेशनकडे तीसहून अधिक तक्रारी अर्ज प्राप्त झाले आहे आणि गेल्या सहा महिन्यामध्ये सोळा लाखापर्यंतची फसवणूक नागरिकांची झालेली आहे. आता यामध्ये आपण दोन घटनांचा जर उल्लेख केला तर यामध्ये पहिली घटना अशी झाली आहे की एक शहरातील बासष्ट वर्षीय वृद्ध महिला हिला एक मेसेज पाठवला जातो आणि तुम्ही जर बिल भरले नाही तर तुमचं ताबडतोब कनेक्शन हे बंद केले जाईल अशी भीती दाखवली गेली आणि व्हॉट्सअपद्वारे तिला एक मेसेज पाठवला गेला आणि यामध्ये तो त्या महिलेने ते ॲप्स डाउनलोड केले आणि डाउनलोड केल्यानंतर तिला तब्बल सहा लाख एकतीस हजारचा ची फसवणूक तिची केली गेली. आणि दुसरी एक घटना अशी घडली आहे की एक परदेशात राहणारी इसम होते, ज्येष्ठ नागरिक, ते जेव्हा इथे शहरात आले नाशिकला तर त्यांना देखील अशाच प्रकारे तुम्ही जर बिल भरलं नाही तर तुमचं कनेक्शन रद्द होईल आणि तुम्ही त्यांना एक नाममात्र पाच रुपयाची बिल जे आहे ते भरण्याची सूचना केली आणि त्यावर त्यांनी विश्वास ठेवून त्या पाच रुपये भरण्यासाठी ते ॲप्स डाउनलोड केले. केल्यानंतर त्यांना एक रिजेक्ट झाल्याचा मेसेज आला आणि रिजेक्ट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला अजून एक लिंक पाठवतात, तो लिंक त्यांनी डाउनलोड करावी आणि या लिंकमध्ये त्यांनी त्यांची बँकेची व इतर सविस्तर माहिती भरावी अशा प्रकारच्या सूचना दिल्या आणि त्यानंतर त्यांचे साधारण एक लाख एकसष्ट हजार रुपये हे खात्यातून कट झाले. अशा प्रकारची देखील फसवणूक या महिलेची झाली आहे. आता यामध्ये नागरिकांनी काही गोष्टींचा काही गोष्टींपासून सतर्क झाले पाहिजे. आता यामध्ये ज संबंधित जी कंपनी आहे महानगर गॅस पुरवणारी एम एन जी एल, या कंपनीने सा सांगितले आहे की अशा प्रकारे आमचं कुठलाही ॲप्स नाही आहे आणि अशा प्रकारचा लिंक आली तर तुम्ही या लिंककडे दुर्लक्ष करा किंवा ती डिलीट करा. आणि जर अशा प्रकारची तुमची जर फसवणूक झाली असेल तर तुम्ही त्वरित त्या कंपनीला संपर्क साधावा किंवा संबंधित cyber crime पोलीस स्टेशनकडे तुम्ही तक्रार दाखल करावी किंवा जे तुमचं ऑनलाईन तक्रार आहे जी cyber crime dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमची ऑनलाईन तक्रार दाखल करू शकतात किंवा त्वरित तुम्ही एक नऊ तीन झिरो किंवा एक पाच पाच दोन सहा झिरो या नंबरवर तातडीने तुम्ही संपर्क साधून तुमची अशा प्रकारची फसवणूक झाल्याचे कळवावे. आता या प्रकारे जे मेसेज येतात या मेसेजद्वारे तुमची देखील फसवणूक होऊ शकते, तर तुम्ही या लिंककडे दुर्लक्ष करा आणि तुमची होणारी जी फसवणूक आहे ती तुम्ही टाळावी असे मी या व्हिडिओद्वारे देखील तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.